Badlapur ची रणरागिणी म्हणून ओळख असणाऱ्या संगीताताई मोहन चेंदवणकर यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. Badlapur मध्ये कुठल्याही अन्याय झाला, सर्वसामान्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला, किंबहुना कुठलाही सामाजिक प्रश्न उद्भवला की जर पहिलं नाव कोणाला आठवत असेल तर ते संगीता चेंदवणकर. खऱ्या अर्थाने गेल्या काही काळामध्ये वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांसमोर जाऊन लोकांचे प्रश्न अगदी अर्ध्या रात्री त्या ठिकाणी जरी फोन आला तरी सोडवण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आज मला या गोष्टीचा अत्यंत आनंद आहे की आदरणीय अजितदादा पवार आणि या Badlapur शहराच्या माध्यमातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. नुकतंच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीला मोठं यश संपादन करण्यात त्या ठिकाणी यश मिळालेलं आहे. आमचे शहर अध्यक्ष PrabhakarPatil असतील आणि सगळेच पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी असतील, यांनी पूर्ण मेहनतीने त्या ठिकाणी काम करत Badlapur शहरामध्ये 8 जागा त्या ठिकाणी आम्ही युतीमध्ये लढवल्या. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून 8 जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवल्या, तरी सुद्धा 18,349 इतकी मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी मिळाली. आणि मला या गोष्टीचा अत्यंत आनंद आहे की आमच्या तिन्ही महिला नगरसेविका त्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत, म्हणजेच वुमन पॉवर, आणि त्यात आता संगीताताई आल्याने ही ताकद अधिक वाढलेली आहे. आताच्याही निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्ष पदासाठी त्या उमेदवार होत्या. अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी ही निवडणूक लढवली. म्हणजे निवडणुकीच्या दरम्यानच त्यांच्या आईंची प्रकृती ही अत्यंत बिघडली होती आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारची मतं ही त्या ठिकाणी मिळवण्यात यश मिळालं. म्हणजे एकंदरीतच आज आपण सगळ्यांचं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे 20,000 पेक्षा जास्त मतांनी त्या ठिकाणी एक नंबरचा स्ट्राईक रेट असणारा पक्ष आहे. मी या माध्यमातून संगीताताईंचं राष्ट्रवादी पक्षात मनापासून स्वागत करतो. त्यांच्या इतक्या वर्षाच्या कामाला ही खऱ्या अर्थाने दिशा देणारा पाऊल असेल आणि पुढच्या काळामध्ये जे त्यांना Badlapur च्या सर्वसामान्य जनतेसाठी करण्याची अपेक्षा होती ती अधिक प्रखरपणे त्यांना काम करण्यात संधी मिळेल आणि राष्ट्रवादीची पूर्ण टीम ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभी राहील असा शब्द या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो.